काही दिवसांपूर्वी एका प्रकरणामध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयानं दिलेला एक निर्णय अतिशय वादग्रस्त ठरला. या निर्णयाविरोधात सबंध देशभरातून महिला वर्गातून संतापाची लाट उसळली. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आक्रमक प्रतिक्रिया आल्या होत्या. अर्थात तो निकालही तसाच होता. एखाद्या महिलेचं स्तन धरणं, तिच्या पायजम्याची नाडी सोडणं या कृत्यांना बलात्कार म्हणता येणार नाही असा निकाल अलाहाबाद उच्च न्यायालयानं दिला होता आणि या निकालावर सर्वोच्च न्यायालयानं ताशेरे ओढले. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्विनी जाधव. अलाहाबाद उच्च न्यायालयाचा हा निकाल अतिशय असंवेदनशील, अमानुष पद्धतीचा आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि ज्या न्यायमूर्तींनी हा निकाल दिलाय त्यांनी प्रचंड असंवेदनशीलता दाखवली. आम्हाला सांगायला अतिशय दुःख वाटतंय की निकाल लिहिणाऱ्यांमध्ये संवेदनशीलतेचा पूर्णपणे अभाव होता. अशा शब्दांमध्ये सर्वोच्च न्यायालयानं अलाहाबादच्या उच्च न्यायालयाला फटकारले. तर हा सर्व प्रकार नेमका कधी आणि कसा घडला होता हेही आधी आपण जाणून घेऊया. तर 10 नोव्हेंबर 2021 रोजी एक महिला तिच्या 14 वर्षांच्या मुलीसह तिच्या मेहुण्याच्या घरून परतत होती. त्यावेळी गावातील पवन, आकाश आणि अशोक यांनी दोघींना आपल्या मोटरसायकलवर लिफ्ट दिली होती. यावेळी या आरोपींनी आपल्या मुलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप तिच्या आईनं केला होता. त्यानंतर या प्रकरणी पॉक्सो या विशेष न्यायालयामध्ये या मुलीच्या आईनं दाद सुद्धा मागितली. समन्स बजावल्यानंतर या विरोधात आरोपींनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निकालावर सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सर्वोच्च न्यायालयाला सांगितलंय की या प्रकारे दिलेला हा जो निकाल आहे तो अत्यंत गंभीर बाब आहे आणि मुख्य न्यायमूर्तींनी योग्य पावलं उचलणं आवश्यक होतं. दरम्यान बलात्काराच्या एका प्रकरणामध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयानं दिलेल्या या अतिशय वादग्रस्त निकालाला सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेऊन त्याला बुधवारी स्थगिती दिलेली आहे. या निर्णयाला स्थगिती दिल्यानंतर विविध क्षेत्रातल्या महिलांनी यावर समाधान व्यक्त केले.
नमस्कार. मुलींचे स्तन पकडणे, तिच्या पायजम्याची नाडी तोडणे हे बलात्काराच्या प्रयत्नाचा आरोप करण्यासाठी पुरेसं नाही, असं अलाहाबाद उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटलं होतं. या निकालामुळे माझ्यासह प्रत्येक स्त्रीला प्रचंड वाईट वाटलं, मनाला क्लेश झाले. या निर्णयाविरुद्ध देशभरात संतापाची लाट आपल्याला बघायला मिळाली आणि मात्र अखेर आपल्या संविधानाचा विजय झाला. माननीय सर्वोच्च न्यायालयाने अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या या आदेशावर ताशेरे ओढले आणि त्यांनी स्पष्ट केलं की या निर्णयामुळे निकाल लिहिणाऱ्यांमध्ये संवेदनशीलतेचा अभाव दिसून येतो. हे पाहून आम्हाला दुःख होत आहे. हा निर्णय लगेचच देण्यात आलेला नाही, तर 4 महिन्याच्या कार्यकाळानंतर हा निर्णय देण्यात आला. परिच्छेद 21, 24 आणि 26 मध्ये केलेले मुद्दे कायद्यात नाही आणि मानवतेचा अभाव दर्शवतात. आम्ही या परिच्छेदामध्ये केलेल्या टिप्पण्यांवर बंदी घालतो. माननीय सर्वोच्च न्यायालयाने अलाहाबाद कोर्टाने दिलेल्या निकाल रद्द केल्यामुळे महिलांच्या मनात जे अविश्वासाचं, जे असुरक्षिततेचं जे वादळ होतं ते आता क्षमलंय.
श्रद्धेय भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याचं कवच प्रत्येक नागरिकाला दिलंय. देशातल्या लेकींसाठी हे कायद्याचं अभेद्य अभद्य कवच त्यांचा आत्मसन्मान, त्यांची अस्मिता अबाधित ठेवणार आहे. म्हणूनच माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या भूमिकेमुळे आलेलं मोळप दूर झालं हे मात्र नक्की.